जय खानदेश भाऊ. आता आपण आज काल तुम्हाला ना पहिले लेक्चर होतं अपलोड केलं होतं सकाळी समजा, ते शेकडावर भाग एक नव्हतं. ते शेकडावर भाग एक मग आपण काय शिकलो? पूर्णांकाची टक्केवारी काढणे, अपूर्णांकाची टक्केवारी काढणे, दशांश अपूर्णांकाची टक्केवारी काढणे आणि पूर्णांकयुक्त पूर्ण टक्केवारी काढणे. ते पार्ट टू मग आपण एक्स जे राहतं का ते एक्सनी किंमत कशी काढतो ते आपण तुम्हाला ते कन्सेप्ट क्लिअर करतो का. आता शेकडामध्ये एकचे उत्तर काढणे ते मुद्दा मी टायटल तसं देते जे की आपला गिरण आपला पोर आहेत ना इकडला बोरले एक्सची किंमत नाही काढता. उदाहरणार्थ तुम्हाला असं राहतं, एकचे पाच टक्के बरोबर पंचवीस तर एक्स म्हणजे किती? ठीक, मान्य काय करा नाही चिन्ह जागा फक्त गुणाकार करा पाच प्रतिशत आहे ना. तुम्ही मागला लेक्चर बोललो ज्या संख्यांना शेजारी टक्केवारी चिन्ह आहे त्यांना चिन्ह काय लिहा आम्ही शंभर बरोबर. त्यात शाब्दिक आहे ना तर तुम्ही संख्या मांडले एकचे पाच टक्के एकचे पाच टक्के बरोबर पंचवीस तर एकची किंमत किती जाय. आता पाच गुणिले पाच एक्स भागीला शंभर बरोबर. आणि ज्या संख्याला एक्स लागेल ती संख्या खाली भागील आणि ज्या संख्याला एक्स ना खाली जी संख्या शंभर तो अंशला जाऊ द्या, म्हणजे हा शंभर गुणिला पंचवीस भागीला हा एक्स बाहेर नाही तर पुन्हा हा शंभर आहे छेदला होता अंशला घ्या, हा पंचवीस कंटिन्यू राहिला आणि जो अंशला पाच खाली होईल, पाचा पाचा पंचवीस, शंभर गुणिला पाच बरोबर पाचशे. आता असं म्हणा पाचशे ना पाच टक्के पंचवीस शंभर टक्के यायचं क्रॉस येईल पाहिजे का तुम्ही काढले का आता पाचशे कधी ना एक किती किती तर पाचशे हां ते पंचवीस आपण लिहा पाचशे पाच टक्का भागीला शंभर, या दोन शून्य घ्या पाचा पाचा पंचवीस हो ना. असं एक्स काढणार आहे ना एक्सला समोर एक गुणिलांची नदी द्या ना आणि ते पुढे मांडेल. ठीक आहे लिहा सॉरी देखा म्हणजे आता एक आपला शेकडावरून एक्सची किंमत काढायला पुढे शाब्दिक उदाहरण कसं राहतं. आता एक उदाहरण आहे, चंचलने आपल्या जवळील रकमेच्या पाच टक्के रक्कम सहलीवर खर्च केली. किती टक्के रक्कम? पाच टक्के सहली. दहा टक्के रक्कम गणेश उत्सवावर खर्च केली आणि परत पाच टक्का रक्कम औषधावर खर्च केली, तरी त्याच्याजवळ बत्तीस हजार रुपये शिल्लक राहिले. तर त्याच्याजवळ एकूण किती रक्कम असेल? ठीक, आता म्हणजे आपलं एक्सच काम आहे. ठीक, आता संपूर्ण रक्कम आपण एक्स म्हणू. ठीक आहे, उदाहरण सुरुवात एन एन ऑफ एक्स पासून होईल, संपूर्ण रक्कम एक्स म्हणून. ठीक, आता त्याच्या पहिले आपण काहीतरी बेरवावे होते का. आता दहा टक्का रक्कम कसावर? सहलीवर. सहलीवर दहा टक्का, परत गणेश उत्सवावर पाच टक्का आणि औषधावर किती परत पाच टक्का. औषधी लिखू आपण ना, पाच टक्का, दहा पाच पंधरा पाच वीस. एकूण किती खर्च रक्कम खर्च होईल? वीस टक्का रक्कम खर्च होईल. ठीक, आता वीस टक्का रक्कम खर्च होईल तर शंभर टक्का रक्कम म्हणू त्यांना मधून वीस की आता किती उरणे ऐंशी, किती उरले आता ऐंशी टक्का रक्कम शिल्लक आहे. ठीक आहे, आता हे पर्सेंटेज ऐंशी टक्का रक्कम तर शिल्लक राहील, पण त्यांना आपण खर्च केल्यानंतर किती पैसे शिल्लक परत बत्तीस हजार. आपण समोर रक्कम किती मानेल? एक्स मानेल. आता एक्स जे ऐंशी टक्का बरोबर बत्तीस हजार. ठीक, ऐंशी टक्का ना शंभर, शंभर मधून वीस घ्या पुन्हा तुम्हाला ऐंशी बरोबर किती शिल्लक राहील रक्कम मध्ये बत्तीस हजार. आता एक ऐंशी वर घ्या, ऐंशी एक्स भागीला शंभर बरोबर बत्तीस हजार. ठीक आहे, आता शंभर वर ऐंशी खाली बत्तीस हजार गुणिला शंभर भागीला ऐंशी. ठीक आहे, शून्य घ्या, हा शून्य घ्या. ठीक, आठ चौक बत्तीस, या तीन शून्य वरती एक दोन तीन, हा दहा ना एक, चार एक चार, तीन शून्य एक. त्याच्याकडे एकूण किती रक्कम होती चाळीस हजार रुपये. असं उदाहरण समजलं. एकूण रक्कम काय करा नाही टक्केवारीने तिने बेरीज केली आणि ती जिथली बी टक्केवारी बेरीज आहे ती शंभरवरून मायनस करा. शंभरची मायनस केल्यानंतर ती शिल्लक रक शिल्लक टक्केवारी आणि रक्कम दिलतास, मग ती एकूण रक्कम आपण एक्स मानलास, मग खर्च केल्यानंतर रक्कम दिलास, मग ते एक्स गुणिले त्या पर्सेंटेज बरोबर ती मानली आहे. शंभरवर जाऊ द्या ना, ती वजा बाकी जे पर्सेंटेज आहे छेदलेले आणि गुणाकार भाग. माहिती का? आता याच पॅटर्न परत दुसरं उदाहरण सेम पॅटर्न. ठीक आहे. अमोलने आपल्या जवळील एकूण पगाराच्या दहा टक्के रक्कम दवाखान्यावर खर्च केली, पाच टक्के रक्कम बहिणीच्या लग्नावर खर्च केली आणि दहा टक्के रक्कम घर बांधण्यावर खर्च केली. आता त्यांना त्याने तीन टप्पामध्ये रक्कम खर्च करेल. दहा दहा टक्का दवाखाना दहा टक्का करी, ठीक, परत पाच टक्का रक्कम बहिणी लग्नावर आणि परत दहा टक्का रक्कम त्यांनी खर्च केली घर बांधणी. ठीक आहे, ठीक, दहा दहा पंधरा. ठीक, आता एकूण किती रक्कम खर्च जाईल? पंचवीस टक्का. ठीक, आता ह्या जी रक्कम आहे, ह्या जी रक्कम आहे ती कधी शंभर मायनस करा, किती मायनस करा आणि शंभर, माझे शंभर पंचवीस किती होणार? पंच्याहत्तर टक्का. ठीक, आता ह्या झाल्यानंतर संपूर्ण रक्कम विचारली ते आपण एक्स मानू. ठीक, एक्स मानू. ठीक, संपूर्ण रक्कम जर एक्स मानले तर त्या रक्कमना पंच्याहत्तर टक्का रक्कम शिल्लक राहिली, पंचवीस टक्का रक्कम खल्लास झाली. मग शिल्लक किती पाहिजे? दोन लाख पंचवीस हजार, बरोबर दोन पंचवीस, एक दोन तीन. आता एक्स बाहेर निघी, पंच्याहत्तर एक पंच्याहत्तर एक्स, शंभरवरती गेला पंच्याहत्तर. ठीक आहे, पंचवीस चौक शंभर, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर. ठीक आहे, आता दोनशे दोन लाख पंचवीस भागीला तीन करणार. ठीक, आपण दोनशे पंचवीस भागीले म्हणजे शून्य त्यांना टाकला. ठीक आहे, शंभर पंचवीस रुपयाला पंचवीस शंभर होणार. आता दोनशे पंचवीस ले भागू आपण, ते शून्य नंतर ठेवू. ठीक आहे, भागीला तीन, तीन सात एकवीस, एक पूर्णांक हा पाच, तीन पाचशे पंधरा. ठीक, किती भागा पंच्याहत्तर. आता ह्या पंच्याहत्तर तीन शून्य देऊया, एक दोन तीन. ठीक, आता चार गुणिला पंच्याहत्तर हजार, एक दोन तीन. ठीक, आता चार पंचवीस शून्य हातच्याला दोन, चार सात अठ्ठावीस आणि दोन तीस, हा शून्य पहिला हा तीन, आता हे तीन शून्य एक दोन तीन. ठीक आहे, किती होणार? तीन लाख. म्हणजे त्यांच्याकडे किती एकूण रक्कम किती होती? तीन लाख. लिहा. ठीक आहे, देखा मंडळी, आता शेकडावर भाग तीन ना भाग दोन ना आपल्याला इंटरेस्टिंग होता. आता मोहितने आपल्या जवळील एकूण रकमेत तीन टक्के रक्कम घरभाड्यावर खर्च केली, चार टक्के रक्कम शिक्षणावर खर्च केली आणि दोन टक्के रक्कम वाढदिवसावर खर्च केली. एवढा खर्च केल्यानंतर त्यांच्याकडे कितला राहिला? अठरा हजार दोनशे. ठीक, आता संपूर्ण रक्कम आपण एक्स मानू.
ठीक. समोर आता एक्स मायनस, पण त्यांना खर्च किती लागले? चार टक्का, तीन टक्का आणि दोन टक्का, म्हणजे एकूण नऊ टक्का त्यांना खर्च होले. आता नऊ टक्का जर खर्च होले, शंभर वजा नऊ पुन्हा तुम्हाला एक्क्याण्णव, म्हणजे त्याच्याकडे नऊ टक्का खर्च केल्यानंतर एक्क्याण्णव टक्का रक्कम शिल्लक आहे आणि तीस पैसाच माझ्या अठरा हजार दोनशे. ठीक. शंभर बरोबर एक्स मारले, एकशे एक्क्याण्णव टक्के बरोबर अठरा हजार. ठीक आहे ना. शंभर कसं होणार प्रतिशत. आता शंभर वर एक्क्याण्णव खाली गुणिला गुणिला अठरा दोनशे एक्क्याण्णव, एक्क्याण्णव एक्क्याण्णव दोन एकशे ब्याऐंशी. ठीक आहे ना. शंभर या गुणिला हा दोन या दोन शून्य, बे एक बे या दोन शून्य या दोन शून्य, वीस हजार. म्हणजे त्यांच्याकडे किती रक्कम किती शिल्लक, त्यांच्याकडे एकूण रक्कम किती होती? वीस हजार. ठीक. आता काय राहत माहिती का, ह्या या ज्या गोष्टी राहतात टक्केवारीला, शेकड्यावर टॉपिक किंवा टक्केवारी किंवा पर्सेंटेज म्हणतात, ह्या जर टॉपिक करत असताना तुम्हाला एक काळजी घ्यायला पडेल की एकूण जे टक्केवारी राहत कधी शंभर मायनस करा, ते लाभ प्रतिशत आणि तो पुढे येणारच आहे. तर ते मायनस केल्यानंतर एकूण रक्कम ती पैशामध्ये रास आणि आपले फक्त टक्केवारी रक्कम काढणे रास. टक्केवारी रक्कम ती एक्सले गुणिले आणि आणि बरोबर रक्कम राशील पैसा असले समोर ठेवणे, अंश छेदले छेद अंशले, बस एवढा या टॉपिक मारास. या उपर या टॉपिकमध्ये दुसरं काही राहत नाही. चला लवकरच भेटू पुढल्या टॉपिकले, तोपर्यंत जय खानदेश.